मॉर्निंग. आज आहे गणपतीचा दिवस 5वा. आज आमच्या घरी आहे सत्यनारायणची पूजा. मग त्याची सगळी तयारी चालू आहे. सगळा सगळा बाजार अंगण भरून झालेला आहे. इकडे चौरंगाची तयारी चालू आहे आणि आता बघू रांगोळी काढायची गौरी आणि मी म्हणून ती ती तिचं आवडते. तिची आंघोळ आता झालेली आहे, म्हणजे आंघोळ झाली पण तयार तर झालेलं नाही, नंतर जायचं. आणि बाकी मग बायकांची तर काही नैवेद्याची तयारी चालू आहे. सगळी घाई घाई. त्यातलं मामाला बरं नाही म्हणून मध्ये पपईचा रस काढणं चाललं आहे. बाकी तर खूपच घाई घाई, बोलूच नका. तर पूजेची तयारी चालली आहे. ही लोक स्टॅच्यूमध्येच उभी आहेत. <laughs> ए रस तयार झालेला आहे हा, घेऊन जायचा. तर माझी आणि गौरीची साध्या सोपी अशी रांगोळी काढून झालेली आहे. हे बघा, सगळी पूजेची ही तयारी झालेली आहे.
हा.
काय काय झाला हे बघा, पापड झाले, लोणचं तर असतं डब्यात, अजून ही बाकी, अजून हे काय आहे बाकी आहे ना,
सगळा सांग. तिकडे जेवण ठेवलंय बघ. तेच नंतर नंतर मग ये खाय.
हे काय आहे बघा, खीर झालेली आहे.
खीर आहे.
अजून हे बघा, नैवेद्याचं सगळं जेवण तयार आहे. म्हणजे फक्त आता भटजी यायचं बाकी आहे आणि नैवेद्य करायचं झालेलं आहे. मग नैवेद्याचं ताट तुम्हाला नंतर दाखवू आम्ही. ही बघा गौरी.
त्यामुळे भगवान
गौरी इथे धुपाची तयारी करते, निखारे काढते आणि ह्या बामणीची सगळी कामं झालेली आहेत.
सौभाग्य.
अरे निघतच नाही यार. कोणाला कोणाला?
कोण?
एवढे जाडे मोठे हे नेतात, बारीक खडे न्यायचं म्हणजे दुपारच हे होतो.
तुला भीती वाटते ना, मी कुठे ठेवू?
झाली? ए चल.
काय अजून गणू नाही आलाय आणि आरती कशी होय?
आले.
गणू खाली गेलाय.
आला आला आला.
आला. चल. प्रसादाची तयारी चालू आहे. देवाचं नैवेद्य वाढत आहे. हळू हळू.
जर पाणी लाव, पाणी लाव. बाहेर पण ठेवा पान काढून.
किती त्या घरात पण द्यायला लागेल नाही?
पूजा केलेली आहे काय त्या घरात?
नाही केले मला.
द्यायला राहू दे, पूजा नाही केलेली काही नाही.
मग देव, गणपती, सत्यनारायण, तुळस आणि इथं खाली.
त्या घरात आहे देवाची होताना पाणी दे धर.
अजून बघ काय महादेव आला, आरतीला लोक उभं राहतील आणि हे करतील, आंघोळ्या करतील.
काय बोलू उपयोग आहे? सगळे तसलीच आहेत.
मग
काय झाला?
लगेच
तिकडं कर पान, तिकडं कर.
इथे जाऊ. ते बघा, आपल्या नैवेद्याचं ताट तयार झालेलं आहे. भात, डाळ, मिरची, पाल्याची भाजी, पावट्याची भाजी, पापड आणि खीर. हे आपलं देवाचं, गणपतीचं, सत्यनारायणचं, तुळशीचं आणि हे बाहेर नारसवताचा आपला नैवेद्य.
बाई पान दे बाहेर ठेवायला.
तुळशीला आहे ना.
कोबीची भाजीची तयारी झालेली आहे. इथं तुमचं नाव काय?
वर ह्याच्यावर बघा.
हा, अन्वी देसाई.
हा, या आता भाजी करत आहेत.
आलमी देसाई, आलमी नाव आहे का?
हो.
अजून काय झाला? बाकी भाजी झाल्या?
डाळ काय? हा
बाकी झालं खाली?
झाल्या ना.
हाय का?
पापड तळायचा, मिरची तळायच्या.
पापड तळलेले.
आणि आता कधी आलं पण जिरत नाही.
आणि माझ्या मी गोळी नेहमी आणते, माझं नेहमी गोळीचा पाकीट असतो.
हे बघा, इथे डाळ भाजी झालेली आहे, पापड तळलेले आहेत. तर बहुतेक असं जेवण झालेलं आहे आपलं.
खोबरं टाकलंय.
अरे बनवते, मिरच्या तयार करते.
व्हिडिओ काढतो का तू?
हा, मी युट्यूबवर टाकते.
हे बघ, खोबरा गेलाय. पण आता ते टाकल्यानंतर ठसका येईल, तो सांभाळा. म्हणजे विचारतील हा कसं करतं सांगणार हा?
हा, तू बोलतेस ना, मग कळेल त्यांना.
सांगायचं हा. मीठ टाकलंय, मीठ.
हा,
हा, नमक नमक. रेसिपी टाकलंय बघ दादा. हा, थोडासा त्या लिंबू पिळायचं जरा. चटणी केली.
या सुरी असेल ना तिथे.
या या दोघींनाच काढ, मला नको.
का?
जावा जावा ना.
आता इकडे हे करतो काय?
भाजी सुटल.
हा.
डाळ डाळ इकडे कर भातात.
हम्म.
रेसिपी काय बनते ते पण असं दाखव पुढे जाऊन.
इकडे कसं हे किचन स्वतः बोलतो नाही, जमत नसेल.
हा, ती मिरचीच खोबऱ्याचच करते ना.
झाकण दे, वास येतो मला.
लिंबू पिळलाय
हिने मगाशी तसंच केलं नाही.
आणि थोडं खोकळा व्हायला पण.
झाकण ठेवलं.
हा, मिरची टाकली. म्हणजे जरा झाकण ठेवायचं. हा, अजून थोडं तेल कमी पडलंय, थोडंसं टाकायचं.
हे एकेकीचं नाव विचारलंस काय?
ना.
नाव ए बाय, नाव घेऊन मग ते आम्हाला सासू बोलतो.
विचार ना. नाव विचारायला म्हणजे नाव काय त्याच्यात टाकते.
हा,
ए, नाव काय गं रेसिपीचा?
ज्या रेसिपी बनवतात त्यांचं नाव विचारा, आमचं नाव
हा.
लाईव्ह
तुम्ही
विचारू
विचारते.
मिरचीची रेसिपी करताय तर तुमचं नाव सांगा.
माझं नेत्रा, नेत्रा जाधव.
हा,
पुढे एकच सांगा.
तुमचं
नेत्रा संतोष जाधव.
संतोष जाधव.
नाही, माझं नको, मी थोडी.
तुमचं सांगा. आणि तुम्ही बोलताय ना.
ए
माझा आरामात टाक, तुला काय फरक नाही.
आई, नाव टाकायचे कुठे? व्हिडिओत बोलणारच ना, येतंय मग.
माझं नाव सज्जल सुनील जाधव.
हा हा, आणि तुम्ही पण सांगा.
मी कशाला?
आता बघताय ना तुम्ही.
सांग, मी कशाला अगं, सांग तू.
रसिका.
रसिका सुमित जाधव.
बघा, एकच रेसिपी या तिघी जणी करतायत.
हा, जावा जावा म्हण. ए, जावा जावा.
हा, या जादवीनी जावा जावा.
हो, या रात्री केलं, परवाच्या दिवशी केलं ना. या जावा जावा बसल्या. ही मोठी जाऊ ही
हा, छोटी जाव.
ही सावतीनी नाही, सावतीनी
ही मोठी, ही छोटी.
नाही, म्हणजे आम्ही त्या दिवशी
बसल्या.
हा, सावता सावता सावता.
फेसबुकवर टाकलेला ना लाईव्ह. हा हा, तेव्हा आम्ही टाकलेलं ते.
सावतीनी टाकला ना.
हा, आता थोडं मीठ टाकले. आता थोडं आता पाण्याचा थोडा शिंतोडा मारा आणि झाकण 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 ठेवा.
आणि बाई लेक्चर देतात बाई.
तिखट लागत असेल थोडा लिंबू पिळा किंवा थोडीशी काय काही साखर टाकतात, पण आम्ही साखर टाकत नाही त्याच्यावर.
नकोच साखर, नको साखर, तिखटच असू दे.
टाकायची नाही का? नको नको नको. झाली रेसिपी.
झाली, अजून शिजू दे.
ती शिजायला काय
काय जिरं विरं फोडणीला टाका सांगितलं.
टाकलं सर.
कढीपत्ता जिरं.
हा, कढीपत्ता, जिरं
तिखट काळ्या मिरच्या त्या.
आणि ओलं खोबरं टाक.
ओलं खोबरं.
झाला बाकीचा?
झालं आता बेसिनमधली भांडी घासायची होतो.
ठेव पिशवी इथं.
ती घासेल नानी शेवटला.
आता नानी तुम्ही हो नानी तुमची आता इंटर हो तुमची आता नानी.
नाही आलेलं.
तूच घास ना.
हे ठेव तिथं.
नानी जिंदाबाद.
हो, ठेव.
कशाला ठेव तिथं.
असू दे, काय दोन्ही एकदा घासता येते.
ते ठेवा तिकडे घेऊन जाऊ दे. ते कसं आणलेलं?
तिथंच आपण कढीपत्ता आहे.
तर आईकडचं पण सगळं झालेलं आहे. सोनाली वहिनीचं पण आवरलेलं आहे साफसूफ करून.